जी आहे त्याच्यावर मला तो केली होती त्यामध्ये बऱ्याचशा शाळानी त्या आढळून आल्या होत्या त्याचबरोबर आपल्याला जी माहिती प्राप्त झाली आहे त्यामध्ये काही पूर्वी म्हणजे जे बांधकामाच्या परवानगीसाठी शुल्क असतात त्याचे बरेचसे काही चेक्स जे पोस्ट लेटेड चेक्स जे अलाउड असतात ते त्यांना अलाउड केले होते पूर्वीचे जे ज्यांनी बांधकाम परमिशन दिली होती ते चेक म्हणजे शासनाच्या तिजोरीत जमा न केल्या तसं एक प्राथमिक दिसून येते त्याच्या संदर्भात आम्ही आमचे जे टू डायरेक्टर आहेत ट्रॉन त्यांना चौकशी करून एकूण किती रक्कम शासनाने ते जमा झालेली नाही हे आयडेंटिफाय करून मग साधारणतः जर समजा ती रक्कम जमा झालेली नसेल तर ती वसुली त्या संबंधित ती एजन्सी असेल ती बिल्डिंग असेल किंवा आता आता ते औसाकडे गेलेलं गे आहे ते आपले जे ड्यूज असेल ते ड्यूज त्या संबंधीने कळवण्यासाठी आम्ही देतो आहे आणि ही जी बाब आहे आम्ही ऑलरेडी ज्या अनियमित्या झाल्या होत्या त्या संदर्भात ता, संचालक टाउन प्लॅनिंग जे कोणाचे आहेत त्यांच्याकडे सुद्धा आम्ही जे कर्मचाऱ्यांचं जे आहे तर ही बाबसुद्धा त्यांच्याकडे फॉरवर्ड करून त्या काळात कोण अधिकारी होते त्यांची जबाबदारीसह त्यांच्याकडे आम्ही हे पाठवू अभिप्राय सर्व नागरिकांना त्यांचं जे काही त्यांच्या अनियमित्त आहेत त्या आम्ही त्या पत्रामध्ये नमूद केल्या होत्या आणि त्यांना वैयक्तिक सुनावणी देणे हे सुद्धा त्या बंधनकारक केलेलं होतं त्यानुसार जवळजवळ चाळीस प्रकरणामध्ये सुनावणी झाली उर्वरित पस्तीस प्रकरणांची जी सुनावणी आहे ती शुक्रवारी होणार आहे तर याच्यामध्ये प्रामुख्यानं जे काय अनिमित्त आहेत आम्ही त्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे त्यातमध्ये म्हणजे काय गोष्टी तुम्हाला पाडाव्या लागणार आहे ते सुद्धा नमूद केलेलं आहे मग आदेश आम्ही हिरिंग झाले हिरिंग झाल्यानंतर जर लेखी आदेश निर्मिमत होईल आणि आदेश प्राप्त झाल्यापासून पंधरा दिवसात त्यांनी स्वतःहून पाडकाम करणं अपेक्षित आहे आमच्या माहितीप्रमाणे काही लोकांनी चार पाच लोकांनी पाडकाम करायला सुरुवात केलेली आहे विशेषतः छोट्या इमारती वगैरे आहेत त्याच्यामध्ये ती सुरुवात केलेली आहे आणि न केल्यास आम्ही ज्या जेवढ्या काही इमारती असतील त्या सर्व इमारतीमध्ये आणि विशेष आम्ही त्याच्यामध्ये जे त्यांना त्यांनासुद्धा नोटीस दिली होती त्यांना त्यांचं मनं मांडण्याची संधी दिली होती त्यानंतर जे कोणी पाडणार नाही त्यांना आम्ही आदेश देऊ पंधरा दिवसाचा वेळ देऊ आणि त्यानंतर पाडकामचा आदेश करू त्याच्यामध्ये आपल्या पावसाळ्याचा फिरेड आहे पावसाळ्याचा फेरेड संपल्यानंतर मग आम्ही पाडकामाची प्रक्रियासुद्धा सुरू करू त्याच्यामध्ये कसं झालं की आपण बिल्डिंग परमिशन कॅन्सलेशनसाठी जी नोटीस दिली होती सुप्रीम कोर्ट आपण जे केलेलं आहे तर तो अँगल आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शासनाच्या जोरीत जी रक्कम भरायला पाहिजे होती भरली गेली नाही ते वसुली त्याच्यामुळे थोड्या आणि आता ते जी एजन्सी आहे ती व्यवसायमध्ये गेलेली आहे मग त्याच्यामध्ये काय होतं की बऱ्याच वेळा आपली मागणी किती आहे शासनाची त्यातली कदाचित रक्कम कमी जास्त होते तो व्यावसायिकांचा जो निर्णय असतो ते कोर्ट डिसाईड करतो म्हणजे किमान ती माहिती त्या व्यवसायावर पोहोचवून आमचा दोन कोटी चार कोटी जी काय रक्कम असेल ती रक्कम बाबा आमची देय आहे शासनाला देय झाली पाहिजे आणि आम आमचा क्लेम आहे तो क्लेम किमान त्याच्यापुढे मांडणं हे आमचं प्रायमरी कर्तव्य आहे ते सुद्धा आम्ही यांना कळवू आणि पुढच्या जेव्हा आपण भेटतो पत्रकारांना ज्यावेळेस हे भेटायला देऊ रॉयल एनफील्ड चे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स चव्हाण मोटर्स यांचे रॉयल शोरूम रोड आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू बुलेट एनफील व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजार स्टॉक मध्ये उपलब्ध आकर्षक फायनान्स योजना घरी किंवा ऑफिस मध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या अधिक माहिती साठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर